आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये महापालिकेच्या वतीने विविध विकास कामं केली जातात. यामध्ये महापालिकेमधील काही अधिकारी भ्रष्टाचार करत आहेत. जे अधिकारी भ्रष्टाचार करतील त्यांच्यावर कारवाई करणार असा सज्जड दम आमदार प्रकाश आवाडे यांनी दिला. जे भ्रष्टाचार याआधी केलेत त्यांना आम्ही चांगलीच अद्दल घडवली आहे. महापालिकेला अतिरिक्त केंद्र व राज्य सरकारकडून निधी दिलाय. शहर स्वच्छ सुंदर बनवण्यासाठी आम्ही धडपडत असतो, पण काही अधिकारी कर्मचारी हाताशी धरून मक्तेदाराकडून टक्केवारी मिळवत असतात. अशा अधिकाऱ्यांना घरी बसवलं जाईल. कोणी भ्रष्टाचार करू नये, अन्यथा माझ्याशी गाठ आहे, असं आमदार आवाडे म्हणाले.
मागच्या आज ते तिथं नाही आहेत बागडे, ज्या बहादरने न काम होता पैसे दिले ते नाही आहेत तिथं. नवीन आले क्षीरसागर, धडा घ्या. माझ्या तावडीत सापडला तर सुट्टी नाही एवढं सांगतो. म्हणजे मी काही झाकून ठेवत नाही. अजिबात चुकीचं काय करू नका, होऊ देऊ नका. आणि जर काय झालं तर तुम्हाला कोण वाचवू शकणार नाही एवढं जाहीरपणानं सांगतो. अगदी सगळेजण आता कुठं तर बंधनं पाळायला शिका. प्रत्येक जण आपल्या भोवतीनं काय तर कुंपण घालून घ्या, बंधनं घालून घ्या आणि गावाचा विकास करण्याच्यासाठी फार मोठं काम करायचे आहेत आपल्याला. गाव मोठं आहे, प्रचंड औद्योगिक क्रांती गावात व्हायला लागली, अजूनही मोठं गाव करायचं आहे.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट. यामध्ये रक्तलघवी व इतर काही.